THE NEWS LINE, अचूक वेधक.
स्वर्गीय जयवंतरावजी भोसले आप्पा यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त भाजपचे माजी नगरसेवक सुहास जगताप आणि नागरी आरोग्य केंद्र कराड यांच्या संयुक्त विद्यमाने सुहास जगताप यांच्या निवासस्थानी आज महिलांसाठी बी पी व शुगर चेकअप कॅम्पचे मोफत आयोजन करण्यात आले. या कॅम्पचे उद्घाटन भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी प्राध्यापक व्ही के कुलकर्णी सर, सौ शीला कुलकर्णी मॅडम, योगगुरू वनमाला जोशी मॅडम, सौ मनीषा व संजय शेटे, श्री महेंद्र कुलकर्णी, श्री नंदकुमार ढवळीकर काका यांच्या हस्ते करण्यात आले. या कॅम्पसाठी नागरी सुविधा केंद्राकडून शीला गुरव, मनाली जोशी, ललिता फल्ले, गायत्री कांबळे, आलिया कादरी मॅडम या सर्वांचे सहकार्य झाले. या कॅम्पमध्ये डेंग्यू, मलेरिया साथीबद्दल माहिती देण्यात आली. तसेच गरोदर असणाऱ्या महिलांसाठी असणाऱ्या योजनांची माहिती देण्यात आली.
THE NEWS LINE, अचूक वेधक.